Ganpati Bappa Morya. गणेशोत्सवाच्या नवव्या कथेमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत आपल्या सगळ्यांनाच मनासारखी गोष्ट नाही मिळाली की आपल्याला राग येतो, आपली चिडचिड होते. पण गणपती बाप्पाचं असं नाहीये. त्यांचं शिर तुटल्यानंतर त्यांना हत्तीचं शिर जोडण्यात आलं. त्यांचा दातही तुटला म्हणून त्यांना एकदंत म्हणतात. पण हे सगळं झालं असतानाही गणेशजी आपल्या कर्तव्यापासून कधीही मागे झाले नाहीत. ते बुद्धीचे देवता ठरले. आज ते प्रथम वंदनीय आहेत. म्हणजेच काय, तर त्यांनी आपल्यासोबत झालेल्या कुठल्याही प्रकाराचा विचार न करता आपली कीर्ती महान केली. बरं, आपल्या सगळ्यांना ज्याचा तिरस्कार आहे अशा उंदीर मामालाही गणपती बाप्पाने वाहन बनवलं. म्हणजेच काय, तर आपण सगळ्यांचा आदर केला पाहिजे, सगळ्यांशी समान वागलं पाहिजे. म्हणूनच फक्त गणपतीरायाचं वंदन करू नका, त्यांची भक्ती करू नका, तर त्यांचे गुणही आपल्या खऱ्या आयुष्यात आत्मसात करायला सुरुवात करा.